नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता नववी कुमार भारती नववी कविता आहे मी वाचवतोय याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला आहे कोष्टक पूर्ण करा. पाहूया. यामध्ये आपल्याला लिहायचं आहे पूर्वीचे व्यवसाय आणि पूर्वीचे खेळ. पूर्वीचे व्यवसायामध्ये येईल लोहार, कुंभार, भांड्यांना कलई करणे आणि पूर्वीचे खेळ यामध्ये आपल्याला उत्तर लिहायचं आहे लगोरी, विटीदांडू, आट्यापाट्या आणि पिंगा. अशा प्रकारे आपण कोष्टक पूर्ण करायचं आहे. आता पाहूया यामधील प्रश्न दुसरा. प्रश्न दुसरा आहे आकृती पूर्ण करा. आपल्याला येथे मनोरंजनाचे घटक लिहायचे आहे आणि त्याची आकृती पूर्ण करायची आहे. आजचे स्वरूप आणि कालचे स्वरूप. यामध्ये आजचे स्वरूपमध्ये लिहूया दूरदर्शनवर क्रिकेट मॅच पाहणे आणि क्राईम थ्रिलर पाहणे आणि कालचे स्वरूप विटीदांडू, लगोऱ्या, पिंगा असे खेळ खेळणे. अशा प्रकारे ही आकृती पूर्ण करायची आहे. आता प्रश्न तिसरा पाहूया, सकारण लिहा. यामध्ये आपल्याला जुन्या गोष्टींपैकी वाचवाव्या वाटणाऱ्या गोष्टी आणि तुमच्या मते त्या गोष्टी वाचवण्याची कारणे असा तक्ता तयार करायचा आहे. आणि आता त्याची उत्तरे पाहूया. पहिलं कविता मन समृद्ध होते, दुसरं लिहूया आई प्रेम व जिव्हाळा लाभतो आणि तिसरं लिहूया बोली विचार व्यक्त करण्यासाठी. अशा प्रकारे सकारण लिहून हा तक्ता पूर्ण करायचा आहे. पुढचा प्रश्न चौथा पाहूया, काव्य सौंदर्य. त्यामधील उपप्रश्न अ आहे तुम्हाला जाणवलेली कवीच्या मनातील खंत स्पष्ट करा. आणि आता त्याचं उत्तर लिहूया. याचं उत्तर येथे तुम्हाला सविस्तर दिलेलं आहे, सर्वच काही वाचून दाखवत नाही, व्यवस्थित वाचून लिहून घ्या. या प्रश्नाचं उत्तर सविस्तर अशा प्रकारे लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यामधील दुसरा उपप्रश्न आहे शब्द बापुडे केवळ वारा या काव्यपंक्तीतील आशय सौंदर्य शब्दबद्ध करा. आणि याचं उत्तरही आपल्याला सविस्तर लिहायचं आहे. ते तुम्हाला अशा प्रकारे लिहून दिलेलं आहे, ते व्यवस्थित वहीत लिहून घ्या. आता आपण या पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी या प्रश्नाचं उत्तर व्यवस्थित लिहून घ्या. या प्रश्नामधील आता शेवटचा ई प्रश्न पाहूया. सामाजिक बदलांबाबत कवितेतून व्यक्त झालेला विचार स्पष्ट करा. आपल्याला याचंही उत्तर अतिशय सविस्तर लिहायचं आहे. ते तुम्हाला इथे अशा प्रकारे लिहून दिलेलं आहे, ते तुम्ही लिहून घ्या.
आता प्रश्न पाचवा पाहूया, स्वमत लिहा. त्यामधील अ उपप्रश्न आहे, माझी बोली या संकल्पनेतून तुम्हाला समजलेला कवीचा दृष्टिकोन स्वभाषेत मांडा. आणि आता आपण याचं उत्तर पाहूया. अशा प्रकारे तुम्हाला याचं उत्तर दिलेलं आहे, ते व्यवस्थित सविस्तर लिहून घ्या. स्वमतमधील पहिला प्रश्न आहे. त्यामधील दुसरा प्रश्न पाहूया आपण. मॉलच्या अतिक्रमणामुळे छोट्या दुकानदारांना फटका बसतो, याबाबत तुमचे मत स्पष्ट करा. याचं उत्तर आपण आपल्या भाषेत लिहायचं आहे, आपलं मत. हे उत्तर तुम्हाला अशा प्रकारे दिलेलं आहे. हा स्वाध्याय आपला येथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपले स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या विषयाचा, कोणत्या पाठाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जाता जाता एक लाईक नक्कीच करा.